आपल्याशी या जागेसंदर्भात चार गोष्टी व्यक्त करत आहे. आम्ही हा लढा जवळजवळ वीस पंचवीस वर्ष चालू ठेवलेला होता, कारण आम्हाला शासनाकडनं सातबाराचा उतारा मिळत नव्हतं, कारण आणि गव्हर्नमेंटची जागा म्हणून घोषित केलेली होती आणि आम्हाला अतिक्रमित म्हणून आमच्यावरती त्याने एक डाग लावलेला होता. पण भाईनी तो डाग आमचा पुसलेला आहे आणि आम्हाला आमच्या नावावर सातबारा उतारा करून देण्यासाठी भाईंचं फार मोठा अनमोल वाटा आमच्या पाठीला उभा राहिलेला आहे. त्यामुळे भाईंचे ऋण किती फेडावे तेवढे कमी आहे. अशा तऱ्हेने हा संघर्ष या मितीपर्यंत चालू असताना ऐन गणपतीच्या मोक्यावर आम्हाला जी आर मिळाला आणि आमच्या मार्गाला गती मिळत गेलेली आहे. अशा अशा तऱ्हेने आता ही पुढची वाटचाल आमची चालू आहे, ती लवकरात लवकर आम्हाला सातबारा उतारा मिळणार आहे.
रहिवासी संघाच्या माध्यमातून वीस वर्ष जो लढा दिला ते सचिन वालावलकर यांच्या माध्यमातून आणि भाईंच्या पुढाकाराने तो आज यशस्वी झाला. आमची अशी विनंती आहे की ह्या पुढेही जे सोपस्कर आहे सात बारा पूर्ण हातात मिळेपर्यंत तोही सोपस्कर पद्धतीने मिळावा, अशी पुढेही आमच्या पाठीशी राहावा अशी एक विनंती करतो आणि पुन्हा एकदा आभार मानतो.
ओके.